फॅमिली, तर अवताराकडे बघू नका, अवतार आपला खराबच आहे. तुम्हाला पहिलं सांगतो, काम चालू आहे, पेंढ्या बांधायला लागलोय. पेंढ्या बांधत आम्ही काय केलं, डबा आणलाच नाही, भाकर वगैरे काहीच आणाय नाही. आता दुपारून आलोय ना आम्ही, 4 वाजता आलो. आजचा दिवस आहे गुरुवारचा, गुरुवारी दुपारी 4च्या नंतर आम्ही पेंढ्या बांधायला आलो, त्यामुळं डबा आणला नाही, कायच आणला नाही. आणि भूक लई लागली. भूक, हे पोरग काय म्हणतंय, भावाचं पोरग माझ्या, भूक लई लागली काका, पेंडी उचलना गेली. तुमची वहिनी पण तसंच. हा, नववी नवरी लाजली गे लाजली. भूक लई लागली, लेकरं पण म्हणायला लागले काहीतरी खाऊ काहीतरी खाऊ. भावाच्या पोराला म्हटलं पळ गावामध्ये दुकानात पळ म्हटलं, फरसाणचा पुडा आणला आणि कसा चालू आहे बेत मग. अय दबाके दबाके खाल्लं र बाबा, पुन्हा म्हणू नको पेंडा उचलना आणि हे उचलना. काय करावं, भूक लागली त्यामुळं खायला लागलोय. आणि आता हे बघा त्रिशा, आपली त्रिशा, हाय कर त्रिशा, हाय कर. समजून आलंय तिला पण कसं हाय करायचं असतंय, बाय करायचं असतंय. हा रोहन शाळा फिळा आता एक पारगी असती सकाळ सकाळी शाळा, मग त्यामुळे ह्याला पण आणलं संग. एक पोरग घरीच राहिलं अजून. टाटा टाटा चालू आहे बघा त्रिशाचं. अभी क्यों मुंडो दाखव्या रे तू, अभी क्यों दाखवी तोंड तू? खा की ग, गप्पा गप्पा हाना रे. चला हाना. पाण्याची घागर आणली तिथून भरून, शेतकऱ्याला म्हटलंय घागर पाणी द्या, त्यांनी दिली घागर भरून. अहो राव, इकडून दाखवायचं होतं मी पहिलंच, म्हणजे कॅमेरा व्यवस्थित दिसला असतं. तेव्हा माझा अवतार लय खराब दिसला की तिकडून. असू द्या बरं, फरसन या बरं तुम्ही पण खायला. तुम्ही काय म्हणताव? फरसनला फरसाणच म्हणताव ना? तुमच्याकडे काही वेगळा शब्द फिब्द तर नाही ना? <clears throat> तर बघा आता चाललंय फरसण खाणं. मोठ्या मोठ्या देवाची नावं घेऊन टाका पटापटा तोंडात. अयो, पुरींची स्टाईल, माणसासमोर उग पुरींच्या स्टाईली. असं घरात गप्पा गप्पा वडणाऱ्या, पण माणसं बघत असतील. अय्या. <laughs> बरोबर आहे का नाही मित्रांनो? माणसं बघायला लागले तर उगा नाजूकपणे खाते त्या. आता व्हिडिओ चालू आहे, नाजूक खायला लागली तुमची वहिनी पण. व्हिडिओ स्टॉप झाला की पोरग कसं आता दान दिशिंग एवढा घास टाकला तोंडात तसं टाकणार. हे घ्या रे घ्या, मोठ्या मोठ्या देवाची नावं घ्या, पटापटा खा. तिघच राहिला आम्ही कामाला, बाकी सगळं कोणच नाही, तिघच काढायला. तिघांनी आम्ही 2 दिवसात 1.5 एकर, 1.5 1.75 एकर ज्वारी कापली बघा. आणि आता आज दुपारून आलाव, एकरभरच्या पेंड्या आहे त्या आता बांधताव आणि कंप्लीट करून जाताव. चला या मग फरसाण खायला. बरं, टाटा करायले त्रिशा. हा, टाटा टाटा टाटा. चला मग, घ्या काळजी.
बाय.